केंद्रीय संचार ब्युरोच्या nashik kshetriykaryalayaतर्फे swachta ही सेवा अभियानाचे आयोजन. nashik भारत सरकारच्या सूचना आणि प्रसारण मंत्रालयाच्या केंद्रीय संचार ब्युरो nashik kshetriykaryalay आणि समाजसेवी संस्था जोगवा फाउंडेशन nashik यांच्या संयुक्त विद्यमाने सर्वसामान्य नागरी वस्ती असलेल्या नवीन nashik CIDCO परिसरात swachta ही सेवा 2025 विशेष जनजागृती अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शालेय विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धा, व्याख्यान, सांस्कृतिक कार्यक्रम आणि परिसर स्वच्छता आदी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी नगरसेवक व ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते गोविंद घुगे, कावेरी घुगे, जोगवा फाउंडेशनचे कार्यकर्ते, nashik महानगरपालिका स्वच्छता विभागातर्फे परिसराची व्यापक स्वच्छता मोहीम राबवून मोठ्या प्रमाणावर कचरा संकलन केले. तर शाहीर उत्तम गायकर व त्यांच्या आनंद तरंग कला पथकातील कलाकारांनी गीत संगीताच्या माध्यमातून स्वच्छता विषयक जनजागृती कार्यक्रम सादर केला. सहाय्यक क्षेत्रीय प्रचार अधिकारी सदाशिव मालखेडकर आणि सामाजिक कार्यकर्ते गोविंद घुगे यांनी वैयक्तिक आणि सामुदायिक स्वच्छतेचे महत्त्व उपस्थित यांना समजावून सांगितले. मान्यवरांच्या हस्ते चित्रकला स्पर्धेतील प्रावीण्य प्राप्त करणाऱ्या स्पर्धकांना पारितोषिक आणि प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. या स्वच्छता अभियानामध्ये परिसरातील नागरिक, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले होते. महापोलीस रॅपिड न्यूजसाठी जयंत थोरात, nashik.
चित्र काढलेले आहेत, त्यातनं कोणीतरी 1 2 3 काय की सगळ्यांनाच बक्षीस आहे, काय सगळ्यांनाच आहे. त्यामध्ये आपल्या सगळ्यांनाच काही ना काही बक्षीस मिळणार आहे, परंतु आपल्यामध्ये चांगलं चित्र काढणारे 1 2 3 क्रमांकाचे जे विद्यार्थी असतील त्यांना देखील आलेल्या पाहुण्यांच्या वतीने या ठिकाणी सुंदर असे बघा या ठिकाणी ट्रॉफी आहे, त्या देखील मिळणार आहे. या सगळ्या विद्यार्थी मित्रांना पुढच्या आयुष्याकरता खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचबरोबर जोगवा फाउंडेशनने जे घेतलेलं हाती कार्य आहे या कार्यास उत्तरोत्तर प्रगती त्यांची हो, यश संपादन हो आणि या कार्यामध्ये पुढच्या भविष्यकाळात आम्हाला देखील आपण काही कुठलीही मदत सांगावी, आम्हालाही सामील करून घ्यावं अशी आपल्याला या ठिकाणी मी आव्हान करतो. तुम्हा सगळ्यांना या उपक्रमाच्या शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने सुंदर असा उपक्रम या टीमने राबवला, असेच उपक्रम भविष्यकाळामध्ये देखील आपण राबवावे. मी सर, अजून एक विनंती करतो. हा जो प्रभाग आहे आमचा प्रभाग 27, त्याच्यामध्ये चुंचाळ घरकुल.
बातम्या व इतर अपडेटसाठी महापोलीस रॅपिड न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, ज्याने काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू ते आपणास मिळून जातील. धन्यवाद.